नमस्कार मित्रांनो, टी आर पीच्या शर्यतीत बिग बॉस सीझन फाईव्ह हा कार्यक्रम लोकप्रिय झाला. बिग बॉसमध्ये एकूण सोळा स्पर्धक आहेत आणि होस्ट म्हणून महेश मांजरेकर यांनी रितेश भाऊंना खुर्ची दिली आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. चला पाहूया कोणती आहे ही बातमी. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, बिग बॉस मराठीचे होस्ट आणि भाऊच्या धक्क्याचे प्रमुख रितेश देशमुख यांनी बिग बॉस मराठीला काही दिवसासाठी रामराम केले. म्हणजे रितेशने बिग बॉस मराठी या शोमधून काही दिवसासाठी ब्रेक घेतला आहे, अशी माहिती सूत्राकडून समोर आली आहे. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार रितेशच्या आगामी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये तो व्यस्त आहे. या शूटिंगमुळे रितेश भाऊंना भाऊच्या धक्क्याचे शूटिंग करता येणार नाही, त्यामुळे रितेशने ब्रेक घेतला आहे. रितेशने हा शो सोडला नाहीये, मात्र काही दिवसासाठीच ब्रेक घेतला आहे. त्याच्या जागी निलेश साबळे हे आता आपल्याला बिग बॉस मराठीचे होस्ट करताना दिसणार आहेत. त्यामुळे उद्यापासून बिग बॉस फाईव्हमध्ये निलेश साबळे होस्ट करणार. तर मित्रांनो, रितेश भाऊने हा शो सोडला नाही, तर फक्त काही दिवसासाठी ब्रेक घेतला आहे. तर मित्रांनो, निलेश साबळे ही होस्ट केलेली तुम्हाला आवडेल का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.